Kolhapur धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळानं यंदापासून पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची कायमस्वरूपी प्रतिष्ठापना केली आहे. त्यासाठी लक्ष्मीपुरीत मंदिर देखील उभारण्यात आलंय. या गणेश मूर्तीच्या निर्मितीचा प्रवास खूपच वेगळा आहे. झाडांची पानं, फुलं, वेली, साली आणि बाभळीच्या डिंकाचं मिश्रण तयार करून 9 महिने परिश्रम घेऊन अत्यंत सुबक, देखणी, वजनानं हलकी आणि दीर्घकालीन अशी टिकाऊ मूर्ती बनवण्यात आली आहे. 5 फूट उंचीच्या या मूर्तीची लक्ष्मीपुरीतील मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
Kolhapur आतील धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेल्या 45 वर्षात विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. मंडळाचे अध्यक्ष शिवाजी यादव, उपाध्यक्ष सागर सन्नक्की, सेक्रेटरी बलराज निकम, खजानीस विजय कागदे, वैभव लाड यांच्यासह सर्व संचालकांनी सामाजिक बांधिलकी ठेवून मंडळाचा नावलौकिक वाढवलाय. यावर्षी कायमस्वरूपी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करायची असा निर्णय मंडळानं घेतला होता. मूर्तिकार संदीप कातवरे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर प्रत्यक्ष मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली. विविध झाडांची पानं, फुलं, विशिष्ट वेली, झाडांच्या साली यांचा भुगा करण्यात आला. त्यामध्ये बाभळीच्या डिंकाची पेस्ट मिसळण्यात आली. मूर्ती बनवताना कागद, पुठ्ठे, लाकडाच्या बॅटन पट्ट्यांचा वापर करण्यात आला. तर पानं, फुलं, वेली आणि सालीच्या पेस्टमध्ये गुलाबाच्या पाकळ्यांचा वापर करण्यात आला. रंगासाठी डाळिंब, बळू यांचा वापर करून दीर्घकाळ टिकणारी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार झाली. त्यानंतर विविध प्रकारचे वैदिक विधी करून मूर्तीच्या उदरात श्रीयंत्र, गणेश यंत्र ठेवण्यात आली. तसंच दशमुखी सागवानी लाकडाच्या पाटावर ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती ठेवण्यात आली आहे. या मूर्तीची लक्ष्मीपुरीतील धान्य व्यापारी असोसिएशनच्या जागेतील मंदिरात नुकतीच विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. अवघ्या 51,000 रुपयात ही कायमस्वरूपी पर्यावरणपूरक गणेशमूर्ती तयार झाली असून अत्यंत सुबक आणि तेजस्वी अशी पर्यावरणपूरक गणेशमूर्ती पाहण्यासाठी आता भाविकांची रीघ लागली आहे. 15 ऑगस्टला या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. सध्या या मूर्तीवर 18 किलो चांदीचे अलंकार आहेत. दररोज या मंदिरात नित्य पूजा अर्चा होते. एकूणच शाडूची कमतरता आणि प्लॅस्टरमुळे होणारं जलप्रदूषण लक्षात घेऊन या मंडळींनी तयार केलेली पर्यावरणपूरक गणेश मूर्ती नक्कीच पाहण्यासारखी आहे. त्यासाठी गणेश सन्नकी, सुरेश लिंबेकर, किशोर तांदळे, राजेश आवटे, अमित खटावकर, विशाल कोगनोळे, सिद्धार्थ कापसे, संकेत लिंबेकर, राहुल हळदे, सुभाष अथणे, राजेंद्र लकडे, राजू लाड यांनी योगदान दिलंय.